नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला एका शेतकरी मित्राच फोन आला की आपला एक स्टंप वाळलेला सापडलेला मला आपल्या वावरामध्ये, तर तुम्ही येऊन बघा नेमकं काय झालेलं. तर मी आलो तेव्हा चेक केलं शेतकरी मित्रांनो, त्यांना म्हणलं उकरा त्याला बघू आपण काय झालेलं तर. तर शेतकरी मित्रांनो जेव्हा उकरून बघितलं तर स्टंप हा लाल झालेला होता आणि त्याला असं थोडा चिकट पदार्थ असं पाणी वाहत होतं त्याच्यावरती. आपण त्या पाण्याला चिकट पदार्थाला थोडा हात लावून आणि नंतर त्याचा थोडा स्मेल घेऊन बघितलं तर थोडा आपल्याला सडीसारखा वास येतो शेतकरी मित्रांनो त्याचा. ज्यावेळेस आपण व्यवस्थित चेक केलं गेलं की नॅमेटॉडचा प्रादुर्भाव वगैरे झालेला आहे का, तर नाही शेतकरी मित्रांनो, नॅमेटॉडचा प्रादुर्भाव नव्हता. पण जेव्हा मी व्यवस्थित चेक केलं तर मला वरती याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो कंदमाशीन डंक मारलेला सापडला. तर कंदमाशीन डंक मारल्यावरती तुम्हाला कसं होतं ते पण मी पुढे सांगेल. तर शेतकरी मित्रांनो हा कंदा व्यवस्थित बघण्यात आणखीन याचं कारण होतं की आणखीन दुसरा काही प्रॉब्लेम आहे का, का कंदमाशीचा प्रॉब्लेम. तर शेतकरी मित्रांनो हा कंदमाशीमुळं हा कंदाला सड लागली होती. हा भरपूर याचे फुटे जे निघायला लागलेत नवीन ते पण सडायला लागले होते. तर यालाच नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला रोको बुरशीनाशक घ्यायचं पाचशे ग्रॅम आणि एक लिटर मार्शल सोडायचं एकरी. तर तुम्ही बघू शकता पुढं की याच्यामध्ये तुम्ही बघा की तुम्हाला तो कंदा सरळ सरळ दिसतोय की कसा कंदा मशीन डंक मारल्यामुळं इथं आळाई पळून नवीन जो कंदा आलेला आहे त्यालाच पोखरण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला व वरून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये केनॉल फॉस प्लस सायपरमेथ्रिन आणि जे आपलं बु बुरशीनाशक रोको त्याची फवारणी घ्यायची शेतकरी मित्रांनो. तुमच्या पण प्लॉटवरती आला असेल तर नक्की.